कृपा एकनाथ गुरुवर. विठ्ठल, विठ्ठल. गुरुचं नाव एकनाथ, त्यांच्या वडिलाचं फकीराव, त्यांच्या वडिलाचं कान्होबा आणि त्यांच्या वडिलाचं बोलोबा. आणि त्या चारही या वंशावळीवरती जी कृपा असते, ते कृपा म्हणजे श्री अमरापूरचे असणारे बुद्धाजी महाराज. या चौघाईवर असणारी निःसीम कृपा आहे. आणि त्या तीन पिढ्याचा परमार्थ फळाला आला आणि गुरुसारखं पुष्प तुमच्या आमच्या ठिकाणी भेटलं. झालं. कोणी एका पिढ्या संत होत नसते. 2-4 महिन्यात माळ घातली म्हणजे महाराज होईल का? नाही, नाही. महाराज होईल हो, संत होत नाही, साधू होत नाही. कारण परमार्थ निका वरपांग आणि अंतर्बाह्य. बा, तुम्ही आम्ही परमार्थ करायला वरपांग झाला, कसा झाला? वरपांग. पण देवाला आवडणारा कोणता परमार्थ आहे? अंतर्बाह्यचा.
अंतरीची घेतो गोडी, बाहेर जोडी भावाची, बाहेर जोडी भावाची, बाहेर जोडी भावाची.
अंतरीची गोडी, बाहेर जोडी भावाची आहे का? घ्यावी माझी सेवा शुद्ध भावे, तुका म्हणे नको वरपांग देवा, आणि घ्यावी माझी सेवा शुद्ध भावे. देवाला आवडते अंतःकरणातून असलेला भाव, म्हणून शबरीचे उष्ट बोरं खाल्ले, उष्टे. ऐका, अहो त्या रामायणामध्ये कशाची कमी होती? काहीच कमी नव्हती, ब्रह्मांडाचा मालक होता. पण ज्या शबरी मातेने वनातले बोरं तोडायचे, आंबट किंवा गोड पाहायचे, मोठं टोपलं भरलं आणि 12 वर्ष त्या प्रभू रामचंद्राची वाट पाहिली, कधी येतील रघुनंदन, ऐका, कधी राम येतील, कधी राम येतील, कधी राम येतील. सातत्यानं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही रस्ते स्वच्छ फुलानं झाडायचे, ठेवायचे, स्वच्छ सडा मार्जन रोज करायच्या आणि फक्त रामाची वाट पाहायची. 12 वर्षाचा काळ लोटला आणि 12 वर्षानंतर प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आले. आल्याबरोबर शबरी मातेचा भाव पाहिला. शबरी मातेला कडकडून मिठी मारली. आहे जोडी भावाची म्हणून बोरे खाय, त्या मुलीचे बोरं खाल्ले आहे का? अहो, तसंच जसा इंदुरा घरच्या पातळ कन्या फक्त भावासाठी, देव फक्त भावेचा भुकेला.
घोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. बा, देव फक्त प्रेमाचा भुकेला आहे. आणि ज्याने ज्याने भगवंताला दिलं, जे जे देवाचे झाले त्याचा त्याचा उद्धार झाला. पण एकाच्या कैवारी उगवू अनेकाचे किंवा बहुताचे कोडे. तसं गुरुच्या कृपेमुळं, गुरुच्या आशीर्वादामुळं आणि गुरुच्या सानिध्यामुळं तुमच्या आमच्या सर्वांचं चांगलं आहे, कोणाचंच वाईट नाही. ऐका, जवळपास तुम्ही कुठेही पहा, जे मुडाण्यामध्ये पिकते ते परिसरात पिकत नाही बरं. आताही आपल्या गावात कोणालाही उठून उभं करा, कोणी गायन काम करल, कोणी प्रवचन करल, कोणी कीर्तन करल. कशामुळं? की हे भूमी काही झाली? पवित्र झाली. पवित्र काय झाली? तर गुरु काकामध्ये झोळी, हातामध्ये घंटी आणि प्रत्येकाच्या घरासमोर राजे भिक्षाम दे. ऐका, प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन काय मागायचे? भिक्षा मागायची. आणि आंधळ जे पीठ होतं त्या पीठाच्या माध्यमातून जनजागृती केली, विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड घातली आणि तुम्हा आम्हाला मार्ग सोपा कोणता केला? वैकुंठीचा मार्ग प्रांजळ आणि सोपा करून दिला. ऐका, इकडं 8वी ते 10 पर्यंत शाळा काढली. आता मोठमोठ्या हुद्द्यावर, मोठमोठ्या पद्यावर आता मुलं, आता वास्तविक पाहता आपल्याला गुणदोष कोणाचे द्यायचे नाही, पण जे जे मोठ्या मोठ्या नोकऱ्यावर जे माणसं बसले त्यांना स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे की आमच्या गावात शाळा नव्हती, काही नव्हतं, पण गुरुनं स्वतः कष्ट भोगले, गुरुनं समाजाचा त्रास भोगला आणि समाजाचा त्रास भोगून सुद्धा एकही दिवस गुरु घरी राहिले नाही. रोज पीठ मागलं आणि त्या पीठावर उभारीला ध्वज तिन्ही लोक.
अशी जाची.
कीर्ती ज्याची ऐसी चराचरी. कीर्ती ज्याची ऐसी चराचरी. कीर्ती ज्याची ऐसी चराचरी.
उभारिला जो जतिनी लोकावरी, ऐशी ज्याची कीर्ती चराचरी. आणि त्या गुरुचा आज बा किटापासून उभारलं, उभारिले देवराया. आज वास्तविक पाहता या वटवृक्षाचा विशाल या ठिकाणी वृक्ष झाला. तुम्ही जवळपास जर तुम्ही आम्ही जर विचार केला तर जगाच्या पाठीवर इकडं आम्ही शुक्रतालपर्यंत साहेबासंग गेलो आणि इकडं पंढरपुरापर्यंत कोठंच निजधाम नाही, फक्त एकदम हेच निजधाम आहे. कोणतं? आपल्या मुलांचं. आणि निज आणि धाम याचं एकमेव कारण की आपल्या जवळचं घर. निज म्हणजे जवळचं, धाम म्हणजे घर. आणि तुम्ही आम्ही आपल्या जवळच्या घरी आहोत याचा अर्थ आहे. ऐका, अहो गुरु देवाचे झाले, देवाचे झाल्यामुळं देव सुद्धा गुरुचे झाले. एरी कोणालाही जमत नाही. 45 दिवस पूर्ण वनामध्ये तर काय केली? तपश्चर्या केली. 45 दिवस
उभे केले
अहो, कोणालाही जमत नाही. 45 दिवस केले उभे पायी, देहदंड जीवनाचा घडून आले जन लोका. अवतार खास तुम्ही झाला अवतार तुमचा. ऐका, ज्या प्रकारे देहू गावामध्ये तुकोबाराय भंडारी डोंगरावर जायचे, भाम डोंगरावर, चंद्रभागा डोंगरावर जायचे आणि तपश्चर्या करायचे, त्याच प्रकारे मायबाप गुरुनं सुद्धा 45 दिवस एका पायावर तपश्चर्या केली आणि तुमच्यासाठी सुलभ आणि सोपा मार्ग केला. हे बा, तुम्ही आम्ही शास्त्रामध्ये पुराणामध्ये ऐकलं, आज तुकोबाराने सोडले घरदार, सोडला सुखी संसार, उशीर करावेला देवा. आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवलं, त्याच प्रकारे गुरुनं सुद्धा आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, घराचा त्याग केला आणि घराचा त्याग करून हे विश्वही माझे घर. ऐशी जयाची मती स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. म्हणून जगाच्या कल्याणा
जगाच्या कल्याणा संताच्या जगाच्या कल्याणा संताच्या.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविधी परोपकार. ऐका, अहो त्या गुरुने तुमच्या आमच्यासाठी स्वतःच्या घरादाराचा त्याग केलाच, पण शेवटला वस्त्राचा सुद्धा त्याग केला. आणि शेवटला गुरु फक्त धोतर आणि पागोडाच पांघरायचे. विठ्ठल विठ्ठल. इतकंच नाही, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा तिन्ही ऋतूमध्ये अजिबात गुरुचा नियम बदलला नाही. ऐका, अहो याच्याही समोर तुम्ही आम्ही संतांचे आतापर्यंत प्रमाण आणि उदाहरण ऐकले. गुरुला तीन अपत्य, एक एकनाथ, एक प्रकाश आणि तिसरी गंगाबाई नावाची मुलगी होती. काही अल्प आजारानं गुरुची मुलगी गेली आणि गुरुला निरोप गेला, महाराज तुमची मुलगी वारली. तेव्हा गुरुने सांगितलं, आम्ही गेलो काय उठणार आहे का? उठत नाही. मग ते गेला क्रिया करू द्या.
असे गेले कोट्यान कोटी, असे गेले कोट्यान कोटी,
अहो, असे केले कोट्यान कोटी आणि काय लढता एकासाठी? मला सांगा, हे असं म्हणण्यासाठी वास्तविक पाहता मुलीच्या बाबतीमध्ये वडिलाचं काळीज हळवा असते बरं. हे काळीज हळवा असते. मग गुरु कोणताही विचार न करता डायरेक्ट म्हणले, काय करता, हे काय उठणार आहे का? त्याची त्याला क्रिया करू द्या. हे कुणासाठी? फक्त तुमच्या आमच्यासाठी सर्व त्याग केलाय. पा, तुमचं आमचं इथे कर्तव्य आहे, इथे जबाबदारी आहे की हे नाव वाढलं पाहिजे, या नावाची जोपासना झाली पाहिजे. घराघरात, तळातळात, प्रत्येकाच्या हृदयात फक्त गुरु दिसले पाहिजे. का तर गुरुने तुम्हाला आम्हाला तेवढं मोठं केलं. आज क्लास 1, क्लास 2, क्लास 3 मोठमोठे पदावर मोठमोठे अधिकारी या ठिकाणी जमले, पण फक्त गुरुमुळे बरं. तुम्ही या मुडाण्या गावातून एक एकनाथ काढून टाका, काय उरलं मुडाण्यात? अजिबात मुडाण्यात काही नाही. तुम्ही विचार करा, मुडाण्यातला मठ, मुडाण्यातला गुरु काढा, काहीच नाही मुडाण्यात. गुरुमुळं मुडाणं, मुडाण्यामुळे गुरु नव्हते बरं. गुरुच्या स्वतःच्या इतकंच नाही, मी सांगायला म्हणून नाही. एक दिवस गुरु रोज भिक्षा मागता मागता एक दिवस गुरुला भिक्षाच मिळाली नाही आणि मठात येऊन बसले, उदास झाले. भगवंताचं चिंतन करायला सरळ सांगला, आज म्हणजे पीठ मिळालं नाही, आज कोणाही मला वाढलं नाही. काही बसले बसले, महाराज का चिंता करता? म्हणजे चिंता मला माया पोटाची नाही, तर ते लहान लहान लेकरं आपल्या शाळेमध्ये शिकायले, जर नाही मिळालं तर काय खावं, त्याला खाया काही नाही. आणि रोजा गुरुनं डोळे लावून त्या भगवंताचं ध्यान केलं. रात्री 12 वाजता या रोडवर ट्रक उभा राहिला आणि ट्रकातून ड्रायव्हर खाली आला आणि सांगितलं, हो एकनाथ गुरुचा मठ हेच का? बसले नाही विचारलं, हो हो एकनाथ गुरुचा हेच मठ, पण कशासाठी? म्हणजे तिवडीच्या पाटलाने जेवारी वाट लावली. कुठल्या तिवडीच्या 2 क्विंटल जेवारी उचलून घेतली, पाटलंच होते पण तिवडीचे नव्हते बरं.
पंढरपूर एक गाव
जन्मोयादी
धर्माचे नमन देतो
अहो पाटीलच होते, पण जम्बू यादी पा माझी गा पंढरपूर गाव गा धर्माचे नगर देखा इटू पाटील तये गाव नाव गा. चला जाऊ तया खाया काही भोजन बघाया. पाटील होते पण पंढरपूरचे बा पंढरीचा पाटील पाटील इटोबा. म्हणून 2 क्विंटल ज्वारी त्या काळात मिळाली. हे सामान्य गोष्ट आहे, ओळख नाही, तिवडीचं नावही माहित नाही. काही कालांतराने तिवडीला विचारलं ज्वारी वाढलं की तिवडीचे लोक म्हणजे आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट लावली सुद्धा नाही. मग पाटलाची ज्वारी होती पण पंढरपूरच्या
मागे पुढे उभा मागे पुढे उभा मागे पुढे उभा मागे पुढे उभा.
मागे पुढे उभा राय सांभाळत आलिया घात विवाह किंवा निर्वाणी वैद असे मागे पुढे काहीच साकडे पडून येते. ते गुरुला सहकार्य करणारे बा भगवंत होते आहे का. अहो याच्याही पलीकड जसं आपण शास्त्रामध्ये ऐकलं की तुकोबारायाची बहीण झाला, सैना नावासाठी स्वतः नावी झाला, सैना नावी उशीर झाला, नावी पण आले त्याला. इतके बा प्रत्येक उच्च नीच काही नाही. भगवंत दृष्टी व भक्ती देखून या दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षे दैत्या घैरक्षी प्रल्हादाची चर्मोरंगे लागी रोहिदासा संगे कबीराचे सजन कसया ऐकू लागे मास काकड्या त्या तिसरी चरणी आजी तिसरी मालिका आहे तिसऱ्या क्रमांकाची. त्या अभंगामध्ये तुम्ही अभंग पाहून घ्या. देवानं प्रत्येकाचं कार्य केलं तर गुरुचं सुद्धा प्रत्येक काम केलं बरं. गुरु 4 वर्ष बा, गुरु चौथ्या वर्गात असताना गुरुला समाधी लागायची. इतकंच नाही, गुरुच्या गेल्याच्या पश्चात सुद्धा बरेच चमत्कार आता चालू होते, बरेच. लईकाला इकडे आमच्या ठिकाणावर बापूच्या कानात कापूस अडकला. बापूच्या कानात कापूस अडकला, सगळे म्हणजे कापूस घातला काला कानात कापूस, बरोबर आहे, का कानात घातला काही गरजच नाही ना. कापूस घातला काला कानात, त्याला दवाखान्यात जायचं, ते फक्त समाधी समोर आले आणि म्हणजे बापू कानातला कापूस काढा बट्या एकदा. आणि सवत पुसदला गेली, काहीच नाही बरं कानामध्ये. आधी कापूस पाहिला, आधी कानात दिसायला, डॉक्टरना पाहिला गावात, सांगितलं कापूस गेला हे निघत नाही, पुसदला घेऊन जा. पण नुसत्या समाधी समोर गेले, कापूस निघाला, कोण काढला असं? हे गुरुचा चमत्कार आहे. इतकंच नाही हो, त्याच्यात बरेच समभा बसल्या माणसाला प्रत्येकाला एक अनुभव येतो, आगळा आणि वेगळा प्रत्येकाला. फक्त झालं कसं माहित आहे का, तुम्ही आम्ही पाहून सुद्धा त्याला नजर अंदाज करतो, पाहून सुद्धा. जे जे या समाधी समोर येऊन आतापर्यंत गेलं, एकही रिकामे गेलं नाही. येतं गुरुने एकही माणूस येतं नाही झाली कोणाची निराशा. याला याच कृपावेश आल्या याच
येथे नाही झाली कोणाची निराशा.
आल्या याच काशी कृपे वंशी. आता भय नाही अशी वाटे जीवा घडली या शिवा समर्थाची. आता माझ्या मय धरावा निर्धर चिंतने अंतर न पडावे. येते नाही झाली कोणाची येथे आलेल्या कोणाची निराशा झाली नाही.
निराशा.
आहे का? हे चमत्कार म्हणून नाही, पण गुरुच्या कृपेमुळे न घडणाऱ्या वस्तू घडल्या, न होणाऱ्या झाल्या का की संत करतुम अकर्तुम अन्यथा करून तिन्ही ताकदी संतापाशी असतात. आणि ज्यांना ज्यांना गुरुची सेवा अंतकरणातून केली त्यांना कोणालाच कमी नाही, बरं अनुभव आहे. का बरेच माणसं भवरोगातले सुटले आणि भवरोगातून सगळं चांगलं. कोणाची कृपा? गुरुची आहे. पण गुरुच्या कृपेसह आमच्या गुरुची कृपा हो यासाठी रोज गुरु सेवा म्हणजे काय?
सेवा म्हणजे काय, हातपाय थोडी दाबायचं, पण गुरुनं घालून दिला नेम आणि त्या नेमामुळे आम्ही वागलो, तुमच्या आमच्या ठिकाणी कल्याण होणार आहे. ऐका, मग गुरुला साध्य झालं, साध्य करून घेतलं का की शेवटच्या श्वासाला गुरुला सांगितलं, आम्हाला आता दवाखान्यात नेऊ नका, आम्ही शिव झालो. आम्ही कोण झालो? शिव झालो. शिव म्हणजे आम्ही आता जीवाचा शिवाचा आम्ही एकटी केलेला आहे, पण आता आम्ही महादेव झालो. आता कोण झालो? महादेव. म्हणून हे पोथीमध्ये असल्या कारणामुळं आपण जे महादेवाचं मंदिर बांधायला ते एकमेव कारण, याचं नाव सुद्धा एकनाथेश्वर. ऐका, याचं नाव सुद्धा एकनाथेश्वर आणि गुरुच्याच नावावर ते मंदिर आहे बरं. आणि जसं गुरुने निजधाम काढलं, निजधाम गुरुचं नाव एक शाळेला आहे का? नाही. म्हणून गुरुच्या नावावर निजधाम काढलं आणि तुमच्या कृपेमुळं, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकरच 2 एकर जमीन आणखी घ्यायची. इकत बरं आता किती एकर? 2 एकर. आणि ते तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं, बरोबर आहे. जमीन आम्ही पाहायला गेलतो, पण जमीन ते पसंत आली नाही, पण जमीन 100% घ्यायची आहे. आणि तेही 2 एकर म्हणजे किती भाव राहू द्या. होय, आता घरची थोडी हळद आहे, तुमचीच हळद तुमची घेऊन जमीन घ्यायची आहे. आणि त्या जागेत सुद्धा मोठा अनाथालय.